नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहे मस्त अशी गरमागरम मूग भजी आणि त्याचबरोबर बासुंदी चहा. आहा, चहा म्हटलं ना आणि बाहेर पाऊस आणि आतमध्ये घरामध्येच मला भजी नाही झाली असं होणारच नाही आहे. आणि त्यामध्ये पण हा त्याच्यासोबत हा चहा इतका छान आणि मस्त सुगंध असं ना चहा आणि भजीचं बेत तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला आपण ब्लॉगला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा चार ते पाच किंवा दोन ते तीन तुमच्याकडे जसा वेळ असेल तशी ही मूगडाळ तुम्ही कमीत कमी तीन ते चार तास मस्त भिजवून घ्यायची आहे. भिजवून घेतल्यानंतर याच्यातलं मस्त पाणी नितळून घ्यायचं आहे पूर्णपणे. आता बघा पाणी नितळून घेतल्यानंतर ही मूग भजी जी आहे ना करायला अगदी म्हणजे अगदी सोपी आहे आणि चवीलाही खूप छान आणि भन्नाट लागते. थोड्याशाच काही टिप्स वापरा आणि पटकन असं करू शकता तुम्ही, वेळसुद्धा अजिबात लागत नाही आहे. आता ही भजी सॉरी ही डाळ आहे ना आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि आता खूपच बाहेर पाऊस पडतोय, आपल्याला चटपटीत खायचं मन होतं आणि कमी तेलकट खायचं सुद्धा मन होतं. तर याच्यामध्येच मी अद्रक आणि मिरची टाकलेली आहे, त्यासाठी चटपटीत असा हा बेत आहे आणि करायला खूप कमी वेळ लागतो, पटकन अशी होऊन जाते. चहाचं तरी भन्नाट असं आपल्याला एक तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर तुम्हाला सगळे विचारतील की असा चहा कसा बनवायचा. तुम्ही एकदा नक्की चहाची रेसिपीसुद्धा ट्राय करा, फक्तच ब्लॉग स्किप न करता बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आता बघा अशा पद्धतीचं हे मूग मूग डाळीचं त्यांना फिरवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण कांदा घालायचा, तर जे आपण आपण घालतो ना साहित्य तेच घालायचं आहे, ते काही वेगळं असं काही नाही. तर हळद घालायची, लाल तिखट घालायचं, जिरा पावडर घालायची, गरम मसाला घालायचा. याने काय होतं ना चव अशी वेगळी येते. आता तसं वेगळी कोथिंबीर तर जास्त घालायची, मिरची घालायची. मिरची आधी पण घातली होती पण भज्याला मिरचीशिवाय चव येत नाही. पण आपण तळणीसोबत सुद्धा मिरची भज्यासोबत मिरचीसुद्धा तळणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही मिरची प्रमाण कमी जास्त तुमच्या मुलांच्या आवडीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, याला पाणी वापरायची गरज नाही आहे. इकडे एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि त्यातलंच एक चमच्याभर तेल घेऊन किंवा थोडंसं जास्त तेल घेऊन ह्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भजी कुसकुशीत आणि कुरकुरीत होते, अजिबात इकडे तिकडे होत नाही. बघू शकता अशा पद्धतीने. आणि भजी तळत असताना गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा, म्हणजेच की भजी जास्त करपणारी नाही आणि व्यवस्थित कच्चीसुद्धा राहणार नाही. जर आपण गॅस फुल ठेवला तर भजी पटकन करपते आणि मग आतून कच्ची राहते. आणि जर आपण गॅस कमी ठेवला, पूर्णच कमी केला तर ते तेल जास्त खाते आणि भजी तेलकट अशी होते. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती ठेवून हा भजीचा कोणत्याही तळणीचा पदार्थ तुम्ही या स्टेपमध्ये तळायचा आहे, नाहीतर मग पटकन भाजला जातो, आतून कच्चा राहतो, असं होत जातं. तर तसं न होण्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आपण किचनच्या लक्षात घेतल्या ना तर मग आपल्या रेसिपी छानच होते. तर बघू शकता इथे आता बघा लो टू मिडियम गॅसवर इकडे दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं एक ते दीड मिनिट असं मग समजा तर व्यवस्थित असं हे आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. कलरसुद्धा बघा किती छान आला आहे. तर पावसाळ्यामध्ये कोणाकोणाच्या घरी असं भन्नाट असा बेत होतो किंवा कोणाला जास्त आवडते भजी, तेही कमेंट करून सांगायचं आहे. बघा आपली इथे दोन बॅचेसमध्येही तुम्ही दोन किंवा तीन, तुम्ही जिथं कसं बनवता त्यावर आहे. दोन ते तीन बॅचेसमध्ये ह्या भजी तळून घ्यायच्या आहेत. जास्तही भजी जास्त सोडायची नाही आहेत, मग तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि भजी व्यवस्थित तळली जात नाही. त्यामुळे व्यवस्थित असं जितकं तुमचे भांडं कढई तेल असं त्याप्रमाणेच तुम्ही भजीची क्वांटिटी तुम्ही टाकू शकता किंवा तळू शकता. बघा अशा पद्धतीने जिथं तुम्हाला मोठे हवे असतील तर तुम्ही थोडेसे मोठेसुद्धा सोडू शकता. आणि हे भजी तेलकट अजिबात होत नाही, तेल अजिबात धरत नाही आहे. थोडंसं तळताना काळजी घेतली ना अजिबात ही तेलकट होत नाही, छान आणि चवीला खूप छान लागते. ह्याच्यामध्ये तुम्ही धने आहेत ना, धने अर्धे करून टाकू शकता. आता आमच्या घरी थोडेसे धने आवडत नाही आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ध धन्याचं आणि मूग भजीचं इतकं छान कॉम्बिनेशन आहे आणि इतकं मस्त वास वगैरे येतो, त्यासाठी मी पूड टाकलेली आहे. तुम्ही अख्खे धने टाकू शकता. त्याचबरोबर इथे ना मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. बघू शकता इथे कशी छान अशी आपली ही भजी तळली गेलेली आहे. बघू शकता किती छान अशी तळली आहे बघा. मिरचीसुद्धा छान अशी तळली, अगदी खायला कुरकुरीत आणि चमचमीत ही भजी लागणार आहे आपल्याला. तर भजी तर आपली ही झालेली आहे. आता ना असं आपण चहा बनवून घेऊया. बघू शकता आतून सुद्धा किती छान अशी भाजलेली आहे बघा. तर आता आपण चहाची रेसिपी ट्राय करूया. आणि भजी आणि चहाची ट्राय ट्राय रेसिपी आणि एकत्र सगळ्यांनाच खूपच आवडते, त्याच्यासाठी हा मी एकत्रच बनवले आहे आणि एकत्रच तुम्हाला दाखवते. याला बासुंदी चहा किंवा प्रेमाचा चहा असं सुद्धा बोललं जातं. तर बघा इथं बनवायला हे सुद्धा खूप सोपे आहे. तुम्ही फक्त मसाला करून ठेवला ना की तुम्ही अगदीच चहा पटकन असा हा बनवून मस्त तुमचा कंटाळा जाईल, आळस जाईल असा मस्त चहा हा बनला जातो. तर इथे मी थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, ते कुटून घ्यायचं म्हणजे की मिक्सरला पटकन बारीक होऊन जातं. अगदीच मोठं ठेवलं तरी बघा आता इथे इथे इलायची घेतलेले आहेत, वीस ते पंचवीस इलायची आहेत. चमच्याने म्हणाल तर दोन चमचे इलायची आहे. तर बघा हे आहे ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि जे सुंठ पूड करून ठेवली आहे ना तीसुद्धा इथं आपल्याला दोन चमचे घालायचे आहे. आता दोन कप चहा बनवणार आहे तर मोठ्या चमच्याने दोन चमचे घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त चहाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही हा मसाला घेऊ शकता. आणि हा मसाला आहे ना तुम्ही एकदाच करून ठेवू टक करून ठेवू शकता. पंधरा दिवसाचा म्हणा किंवा आठ तीन आठवड्यांचा असं तुम्ही करून ठेवू शकता. जास्तीसुद्धा करून ठेवू शकता, पण कमीत कमीच मसाला केलेला कसं वास वगैरे व्यवस्थित राहतो. आणि बंद ड झाकणामध्ये बंद असलेला एकदम व्यवस्थित अशा कोरड्या भरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा. जेव्हा हा मसाला तयार असतो ना तेव्हा आपली कोणतीही भाजी रेसिपी पटकन होते. भाजीचासुद्धा मसाला स्टोअर करून ठेवला, जास्त दिवसाचा नाही आहे पण ठेवला तर आपली भाजीसुद्धा पटकन होते. तसंच हा चहाचा मसाला जर रेडी असेल ना तर पटकन चहा होऊन जातो, जास्त वेळ असा लागत नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने हा पॅक करून ठेवायचा. जसा जसा आपल्याला चहा बनवायचा आहे तसं तसं. आता इथे दोन कप चहासाठी आहे ना तीन कप दूध घेतलेलं आहे. आता इथे बासुंदी चहा म्हटलं तर तुम्ही म्हशीचं दूध घेऊ शकता, गाईचंसुद्धा दूध घेऊ शकता, असं नाही आहे, पण मी म्हशीचं घेतलेलं आहे. तर इथे बघा दूध मस्त उकळी काढून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये आपण चहा पावडर घालणार आहोत. आता इथे दोन चमचे चहा पावडर घातलेले आहे. तुम्ही कमी चहा करत असाल किंवा थोडंसं वाढवत असाल तर चहा चहा पावडरसुद्धा वाढवा. आणि एक चमचा आपण जो मसाला बनवला होता तो मसाला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त फेटाळून घ्यायचा, एक कडक अशी उकळी काढून घ्यायची, नंतर साखर घालायची. आता इथे दोन कप चहासाठी अडीच चमचे साखर घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी पण करू शकता आणि तुम्हाला जसं गोड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण ठेवू शकता. तर बघा इथे मस्त असं आहे, एक ते दोन मिनटं चहा मस्त उकळून घ्यायचा आणि असा आहे कलर किती छान आलेला आहे. आणि इथेच आपला चहा रेडी झालेला आहे. बघा कसे वाटते ते चहाचा कलर बघू शकता तुम्ही. चहा जितका फेटाळून घ्याल ना तितका चहा चवीला आणि क्रेमी असा चहा होतो आणि यालाच बासुंदी चहा असं म्हणतात. खूप छान लागतो हा चहा, खूप छान मस्त असं कंटाळा जातो. तर कसे वाटलेत मूग भजी आणि ही चहाची रेसिपी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअरसुद्धा करा, म्हणजे त्यांनासुद्धा असा मस्त वाफाळता चहा, प्रेमाचा चहा प्यायला आवडेल आणि मूगभजीसुद्धा भेटेल. चला भेटूया अशा एका नवीन रेसिपी.